नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. थोडं महत्त्व सांगा गणपतीचं हे, ते नंतर रुग्ण हक्क समिती. हां, बोला.
नमस्कार, मी डॉक्टर गोविंद कामटे. परभणी जिल्ह्यामध्ये श्री गणेश चतुर्थीनिमित्त गणेशजीचं आगमन झालेलं आहे आणि या आगमनानिमित्त पूर्ण जिल्ह्यामध्ये उत्सव हा मोठ्या थाटामाटात होत आहे. तरी रुग्ण हक्क संघर्ष समितीतर्फे आज परभणी जिल्ह्यात परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकरजी आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जे सक्रिय जिल्हा उपाध्यक्ष आहेत ते शेख सरफराज भाई यांनी आज गणपती आणण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये तिथं आपल्याला श्रीची मूर्ती आणण्यासाठी आपल्याला तिथे जावं लागते कुंभाराकडे, मूर्तिकाराकडे. पण आज स्वतः गणपती हे आमच्याकडं घेऊन आलेले आहेत आणि त्यांना आज मोफत 111 गणपतीचं वाटप केलेलं आहे परभणी शहरामध्ये. आणि हा जो उपक्रम आहे खूप चांगला उपक्रम आहे आणि त्यांनी हे जे आज परभणी जिल्ह्यामध्ये जे एकात्मतेचं चांगलं दाखवलेले प्रतीक, कारण आज प्रत्येक सणामध्ये आज जे हिंदू समाजाचा सण आहे त्यामध्ये आज हे जे शेख सरफराज भाई हे आवडीनं आज म्हणजे सर्व 111 लोकांच्या इथं घरी जाऊन त्यांना श्रीची मूर्ती दिली आणि त्या मूर्तीची 11 दिवस प्राणप्रतिष्ठा होऊन त्याची 2 वेळेस योग्य पूजन करून त्याचे 11व्या दिवशी विसर्जन करण्यात येईल. तरी हा जो उपक्रम रुग्ण हक्क संघर्ष समितीने राबवला त्या समितीचे मी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचा मुख्य संचालक या नात्याने आणि सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं हे जो उपक्रम केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
गणेश चतुर्थी है और गणेश का आज आगमन है, तो रुग्ण संरक्षण समिति तर्फे 111 गणपति घर घर जाके हमने दिए हैं और ये गणपति 11 दिन चलते, रोज़ आरती होती 2 टाइम। और ये सब हिंदू भाइयों को रुग्ण संरक्षण समिति और मेरे तरफ से सबको गणपति के हार्दिक हार्दिक शुभेच्छा। मेरे साथ जिला अध्यक्ष दिलीप बनकर जी भी थे और रुग्णा की टीम थी। इन्होंने हर घर पे जाके गणपति का मूर्ति का वाटप किए। Thank you.